त्याची पत्नी कपटी स्वभावाची होती. रडत रडत ती आपल्या सखीस म्हणाली, सखी, मला तर मोठी काळजी लागून राहिली आहे. मी हे फळ खाणार नाही. फळ खाल्ल्याने गर्भ राहील, त्यामुळे पोट मोठे होईल. मग मला काही खाता पिता येणार नाही आणि मी अशक्त होईन. अशा स्थितीत मला घरचे कामकाज कसे करता येईल? आणि दैववशात जर गावात चोरांची धाड पडली तर गरोदर मी कशी पळून जाऊ शकेन? तसेच जर शुकदेवाप्रमाणे गर्भ पोटातच अधिक काळ राहिला तर त्याला बाहेर कसे काढता येईल? प्रसूतीच्या वेळेस गर्भ आडवा आला तर कदाचित प्राणही गमवावे लागतील. शिवाय प्रसूतीच्या वेदनाही भयंकर असतात. मी अशी नाजूक हे सर्व कसे सहन करू शकेन? मी जर अशक्त झाले तर माझी नणंद येऊन घरातील सर्व सामान घेऊन जाईल. शिवाय सत्य, पावित्र्य इत्यादी नियमांचे पालन करणेही अवघड आहे. जी स्त्री मुलाला जन्म देते तिला त्याचे लालन पालन करण्याचे अतिशय कष्ट पडतात. मला तर वाटले की वांझ किंवा विधवा स्त्रीच सुखी आहे. मनात असे अनेक कुतर्क आल्याने तिने ते फळ खाल्ले नाही. पतीने जेव्हा विचारले फळ खाल्ले का, तेव्हा तिने उत्तर दिले, होय खाल्ले. एक दिवस तिची बहीण सहज तिच्याकडे आली असता तिने बहिणीला सर्व वृत्तांत सांगून म्हटले, माझ्या मनात याविषयी मोठीच काळजी लागून राहिली आहे. याच चिंतेने मी दिवसेंदिवस अशक्त होत चालले आहे. हे भगिनी, मी काय करू? बहीण म्हणाली, मी गर्भवती आहे. प्रसूत झाल्यानंतर ते मूल तुला देईन. तोपर्यंत तू गर्भवतीचे सोंग करून गुप्तपणे घरात सुखाने राहा. तू तुझ्या पतीला काही धन the less तर तो तुला माझे मूल देईल. तू माझ्या पतीला काही धन the less तर तो तुला माझे मूल देईल. आपण अशी युक्ती करू की सर्व लोक म्हणतील की हिचे बालक 6 महिन्यांचे होऊन मरून गेले. मी दररोज तुझ्या घरी येऊन त्या बालकाचे लालन पालन करीन आणि तू आता या फळाची परीक्षा पाहण्यासाठी म्हणून ते गाईला खाऊ घाल. ब्राह्मणीने स्त्री स्वभावानुसार बहिणीने सांगितले तसे तसे केले. यानंतर योग्य वेळी त्या स्त्रीला पुत्र झाल्यावर त्याच्या वडिलांनी गुपचूप तो मुलगा धुंदुलीला आणून दिला आणि तिने पतीला सांगितले की मला सुखरूपपणे पुत्र झाला. अशा प्रकारे आत्मदेवाला पुत्र झाल्याचे ऐकून सर्वांना आनंद झाला. ब्राह्मणाने त्या मुलाचा जातकर्म संस्कार करून ब्राह्मणांना दाने दिले आणि त्याच्या घरासमोर मंगलवाद्ये वाजू लागली, तसेच मंगलकृत्ये होऊ लागली. धुंदुली आपल्या पतीला म्हणाली, माझ्या स्तनातून दूध येत नाही तर गाय वगैरे प्राण्यांच्या दुधाने या बालकाचे पालनपोषण मी कसे करू? माझ्या बहिणीला नुकतेच बाळ झाले होते, ते गेले. तिला बोलावून आपल्या घरी ठेवून घ्या, म्हणजे ती तुमच्या बाळाचे पालनपोषण करील. तेव्हा पुत्राचे रक्षण होण्यासाठी आत्मदेवाने तसेच केले. माता धुंदुलीने त्या बालकाचे नाव धुंधुकारी असे ठेवले.
त्यानंतर 3 महिने झाल्यावर त्या गायीलाही मनुष्याकृती मुलगा झाला. तो सर्वांगसुंदर, दिव्य, निर्मळ तसेच त्याची कांती सोन्यासारखी होती. त्याला पाहून ब्राह्मणाला मोठा आनंद झाला आणि त्याने स्वतः त्याचे सर्व संस्कार केले. हे वृत्त ऐकून इतर लोकांना मोठे आश्चर्य वाटले आणि ते त्या बालकाला पाहण्यासाठी आले. ते म्हणू लागले, पहा पहा, आत्मदेवाचे भाग्य कसे उदयाला आले. हे केवढे आश्चर्य आहे की गायीला सुद्धा देवासारखा मुलगा झाला. दैवयोगाने हे रहस्य कोणालाही समजले नाही. त्या बालकाचे कान गायीसारखे आहेत असे पाहून आत्मदेवाने त्याचे नाव गोकर्ण ठेवले. काही काळानंतर त्या दोन्ही बालकांनी तारुण्यात पदार्पण केले. त्यातील गोकर्ण मोठा पंडित आणि ज्ञानी झाला, परंतु धुंधुकारी मोठा दुष्ट झाला. स्नान वगैरे तो काहीच करीत नव्हता. अभक्ष्यही भक्षण करीत होता. क्रोधाच्या आहारी गेला होता. वाईट वस्तूंचा तो संग्रह करीत असे. प्रेताच्या हाताने स्पर्श केलेले अन्नही तो खात असे. चोरी करणे, सर्वांचा द्वेष करणे, दुसऱ्यांच्या घरांना आगी लावणे हा त्याचा स्वभाव होता. लहान मुलांना खेळण्यासाठी म्हणून कडेवर घेई आणि त्यांना लगेच विहिरीत टाकून देत असे. हत्या करणे, हातात शस्त्र घेऊन आंधळे, दीन दुःखी यांना त्रास देणे हे त्याचे काम असे. चांडाळाविषयी त्याला विशेष प्रेम होते. हातात फास घेऊन, कुत्र्यांना बरोबर घेऊन तो शिकार करण्यासाठी भटकत असे. वेश्यांच्या जाळ्यात अडकून त्याने आपल्या वडिलांची सर्व संपत्ती उधळून टाकली. एक दिवस मातापित्यांना बडवून घरातील सर्व भांडीकुंडी तो घेऊन गेला. अशा प्रकारे सर्व संपत्ती नष्ट झालेली पाहून तो बिचारा बाप ओक्साबोक्शी रडत म्हणाला, वांजपणा परवडला, पण कुपुत्र हा अत्यंत दुःख देणारा ठरतो. आता मी कोठे राहू, कोठे जाऊ? माझे हे दुःख कोण नाहीसे करील? माझ्यावर तर मोठे संकट आले आहे. या दुःखामुळेच मी आता जीव देतो. त्याचवेळी ज्ञानी गोकर्ण तेथे आला आणि त्याने पित्याला वैराग्याचा उपदेश करीत समजावण्याचा प्रयत्न केला. गोकर्ण म्हणाला, हा संसार असार आहे. हा अत्यंत दुःखरूप आणि मोहात पाडणारा आहे. कोणाचा पुत्र, कोणाचे धन आसक्ती असलेला मनुष्य रात्रंदिवस दुःखाने जळत राहतो. इंद्र आणि चक्रवर्ती राजा यांनाही काही सुख मिळत नाही. केवळ विरक्त, एकांतात जीवन कंठणारे मुनीच सुखी असतात. हा माझा पुत्र आहे, या अज्ञानाचा त्याग करा. मोहामुळे नरक प्राप्ती होते. हे शरीर तर नाहीसे होणारच आहे, म्हणून सर्व संग त्याग करून वनामध्ये निघून जा. गोकर्णाचे म्हणणे ऐकून आत्मदेव वनात जाण्यासाठी तयार झाला आणि त्याला म्हणू लागला, पुत्रा, वनात राहून मी काय करावे हे तू मला सविस्तरपणे सांग.
मी खरोखर मूर्ख आहे. पूर्वकर्माने स्नेहपाशात बांधला जाऊन मी पांगळ्याप्रमाणे या घररूपी अंधाऱ्या विहिरीत पडून राहिलो आहे. हे दयाळू, यातून माझा उद्धार कर. गोकर्ण म्हणाला, हे शरीर हाडे, मांस आणि रक्ताचे कोठार आहे. शरीर म्हणजे मी असे म्हणणे सोडून द्या आणि स्त्रीपुत्रांना सुद्धा आपले मानू नका. हा संसार क्षणभंगूर आहे असे नेहमी मानून केवळ वैराग्यरसात आनंद मानून भगवंतांची भक्ती करा. नेहमी धर्माचा आश्रय करून राहा. सर्व लौकिक व्यवहाराचा त्याग करा. साधू संतांची सेवा करा. भोगलालसेला जवळही येऊ देऊ नका. दुसऱ्यांच्या गुणदोषांचा विचार करणे तत्काळ सोडून द्या आणि भगवत सेवा व भगवंतांच्या कथांचा नित्य आनंद लुटा. याप्रमाणे पुत्राच्या उपदेशाने आत्मदेवाने घर सोडले आणि तो वनात निघून गेला. त्याचे 60 वर्षांचे वय झाले होते तरी बुद्धी स्थिर होती. रात्रंदिवस भगवंतांची पूजा अर्चा आणि नियमितपणे भागवताच्या दशम स्कंदाचे वाचन करून त्याने भगवान श्रीकृष्णांची प्राप्ती करून घेतली. अध्याय चौथा समाप्त. इति श्री पद्मपुराणे उत्तरखंडे श्रीमद्भागवत माहात्म्ये विप्रमोक्षो नामो चतुर्थोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु. कशाला दिला जन्म तेही कळेना, करावे परी काय तेही सुचेना. जावोन जीवन परिमाझे वाया, क्षमा कर क्षमा कर श्री सद्गुरुराया. क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्नचित्त. श्री सद्गुरुचरणारविंदार्पणमस्तु.